नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं Malkapur news. आपलं Malkapur news मध्ये आपलं स्वागत आहे.
मलकापूर तालुक्यातील धोंगर्डी फाटा ते नवीन हरसोडा रोडची अवस्था दिवसेंदिवस अधिकच बिकट होत चालली आहे. या रस्त्यावर सर्वत्र खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालं असून नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. पावसाळ्यानंतर रस्त्याची पूर्णपणे बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे आणि आता हा रस्ता अपघातांसाठी धोकादायक ठरत आहे. दररोज शाळकरी विद्यार्थी, शेतकरी तसेच कामावर जाणारे नागरिक तसेच तीर्थक्षेत्र धुपेश्वर जाणारे भाविक भक्त याच मार्गावरून प्रवास करत असताना जीव मुठीत धरून जातात. वाहन चालकांना रस्ता दिसणं सुद्धा कठीण झालं आहे. पावसाचं पाणी खड्ड्यांमध्ये साचल्यामुळे अनेक अपघातही घडू शकतात. याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष आणि निष्क्रियता यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. नागरिकांची मागणी आहे की नवीन हरसोडा रोडचे तात्काळ दुरुस्तीचे काम हाती घेण्यात यावे आणि प्रवाशांच्या सुरक्षेसाठी योग्य व्यवस्था करण्यात यावी. Aapal Malkapur news, Nilesh Balu Chopde यांच्या रिपोर्टसह.